dhanaji Jadhav यांचं 1708 साली जेव्हा मृत्यू झाला तेव्हा त्यांच्या मनातली ही खंत होती की आपण औरंगजेबाला मारू शकलो नाही. धनाजी जाधवांनी देखील 1701 साली मिरजेला औरंगजेबाची छावणी असताना त्यावरती हल्ला केला होता. भल्या मोठ्या दोन कुलपांनी आमचं स्वागत केलं. रांगण्याच्या मोहिमेवरून येत असताना त्यांचं या ठिकाणी वार्धक्यानं निधन झालं. कारण गुजरात जो आपण आता म्हणतो हा गुजरात मराठ्यांनी सगळ्यात पहिल्यांदा स्वतंत्र केला मोगलांच्या पासून. जिथं धनाजी जाधवांनी शेवटचा श्वास घेतला त्याच जागेवर येऊन त्यांच्या पत्नी सती गेल्या. पण मराठ्यांचे एक सेनापती असणाऱ्या धनाजी जाधव यांच्या या समाधीची अवस्था मात्र तितकीशी बरी नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आणि मराठ्यांच्या इतिहासातल्या महान वीरांच्या जन्मस्थानांना, समाधीस्थानांना भेट द्यायचं आम्ही ठरवल्याप्रमाणे आम्ही आज चाललोय छत्रपती शिवरायांचे आणि छत्रपती संभाजी महाराजांचे एक महान निष्ठावंत सेवक असणाऱ्या धनाजी जाधव यांच्या समाधीस्थळाला भेट द्यायला पेठवडगावला. पेठवडगाव या ठिकाणी sarsenapati dhanaaji jadhav यांची समाधी आहे. पेठवडगाव हे गाव कोल्हापूरपासून साधारण 20 किलोमीटर अंतरावर आहे. अनेक लोक पुणे बेंगलोर महामार्गावरती प्रवास करत असतात. त्या सर्वांना मला सांगायचं आहे की आपल्या या महान वीराची समाधी पुणे बेंगलोर हायवेवर अगदी हायवेच्या जवळ आहे. तुम्हाला जमलं तर इथं नक्कीच भेट द्या. कोल्हापूरपासून इथं कसं यायचं त्याचा मॅप मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवेन. आम्ही सकाळी लवकर पेठवडगाव गावात पोचलो.
सिनेमॅटिक नको, व्हिडिओला कर, नाहीतर ते कुठलं तरी पकडेल एक ऑब्जेक्ट करत.
गाव अतिशय छोटं, साधारण 1 लाख किंवा त्याही पेक्षा कमी लोकवस्तीचं असं हे गाव असावं. या गावातून बाहेर पडताना कोल्हापूरच्या दिशेला जाताना रस्त्यावरच धनाजी जाधव यांची समाधी आहे. समाधीस्थानावर गेल्यावर भल्या मोठ्या दोन कुलपांनी आमचं स्वागत केलं. त्यामुळं आम्ही मागच्या बाजूनं जो रस्ता होता तिथून वाट काढत समाधीच्या ठिकाणी पोचलो. स्मारकाच्या दरवाजातच sarsenapati dhanaaji jadhav यांचा एक अर्धाकृती पुतळा आहे. या पुतळ्याला नमस्कार केला आणि तिथून हे स्मारक बघायला लागलो. हे स्मारक अंडर कन्स्ट्रक्शन आहे, पण नगरपालिकेनं एक चांगलं स्मारक बांधायचा प्रयत्न मात्र नक्की केलाय. पण गेल्या अनेक वर्षापासून हा प्रयत्न रखडलेला दिसतोय. त्यामुळं इथं कन्स्ट्रक्शनचं बरंच सामान पडलेलं आहे आणि ते अर्धवट आहे हे देखील लक्षात येतंय. इथून चालत आत धनाजी जाधव यांच्या समाधीच्या दिशेने गेलो. आजूबाजूचा परिसर पाहत 317 किंवा 316 वर्षापूर्वी धनाजीराव जाधव या ठिकाणी आले असता हा परिसर कसा असेल, ते इथे का थांबले असतील, या गोष्टींचा विचार करत करत इतिहासात रमत रमत मी समाधीच्या दिशेने चालत राहिलो. स्वराज्याचे सरसेनापती असलेल्या धनाजीराव जाधव यांच्या समाधीस्थानी आज आपण आलोय. कोल्हापूर जिल्ह्यातल्या वडगाव इथे ही समाधी आहे.
नॅशनल हायवे जो कोल्हापूर पुणे असा नॅशनल हायवे आहे, त्या नॅशनल हायवेपासून अगदी 2 किलोमीटर अंतरावरती आतल्या बाजूला ही समाधी आहे. या ठिकाणी रांगण्याच्या मोहिमेवरून येत असताना, म्हणजे धनाजीराव जाधव 1708 साली रांगण्याच्या मोहिमेवरून येत असताना त्यांचं या ठिकाणी वार्धक्यानं निधन झालं. त्यावेळी त्यांचं वय 58 वर्ष होतं. औरंगजेबाशी 27 वर्षाच्या काळात त्यांनी प्रचंड झुंज दिली. मरताना ज्यावेळी धनाजी जाधवांचा मृत्यू झाला त्यावेळी धनाजी जाधवांच्या मनात एकच खंत होती की आपण औरंगजेबाला मारू शकलो नाही. धनाजी जाधव यांचं मराठ्यांच्या इतिहासातलं स्थान हे अत्यंत महत्त्वाचं आहे. जसं छत्रपती संभाजी महाराजांना आपण स्वराज्य रक्षक म्हणतो, महाराणी ताराबाईंना आपण स्वराज्य रक्षक म्हणतो, त्याचप्रमाणे हे स्वराज्य रक्षण्याचं काम संताजी धनाजी यांनी देखील केलं. अर्थात 1697मध्ये संताजी घोरपडेंचा मृत्यू झाला, पण त्यानंतर देखील धनाजी जाधव लढत राहिले. 1697 ते 1707 म्हणजे औरंगजेबाच्या मृत्यूपर्यंत जे औरंगजेबाला एकावर एक दणके दिलेत मराठ्यांनी, त्या सगळ्याचं श्रेय धनाजी जाधव यांना द्यायला हवं. तर महत्त्वाची गोष्ट म्हणजे धनाजी जाधव कोण होते? तर धनाजी जाधव हे जिजाऊंच्याच जाधव खानदानापैकी होते. त्यांच्या वडिलांचं नाव होतं शंभूसिंह जाधव. शंभूसिंह जाधव हे स्वतः छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यात महाराजांच्या खांद्याला खांदा लावून लढले होते आणि शंभूसिंह जाधवांच्या नंतर त्यांचा मुलगा धनाजी जाधव हा देखील शिवरायांच्याच काळात एका महत्त्वाच्या पदापर्यंत पोहोचला होता. औरंगजेबाच्या हयातीत मराठ्यांनी गुजरात, माळवा या औरंगजेबाच्याच राज्यात भगवा फडकवला होता. असा भगवा फडकवण्यात धनाजी जाधवांचं जे काम आहे ते अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण गुजरात जो आपण आता म्हणतो, हा गुजरात मराठ्यांनी सगळ्यात पहिल्यांदा स्वतंत्र केला मोगलांच्यापासून आणि तो गुजरात स्वतंत्र केला धनाजी जाधवांनी. कसा? तर रतनपूरची जी लढाई झाली, भडोचजवळ रतनपूर नावाचं एक गाव आहे, या रतनपूरच्या लढाईत धनाजी जाधवांनी फक्त मोगलांचा पराभवच नाही केला, तर मोगलांचा जो गुजरातचा सुभेदार होता, म्हणजे संपूर्ण गुजरात सुभ्याचा सुभेदार जो होता, त्या अब्दुल हमीद खानाला देखील कैद केलं आणि त्याच्याकडून खंडणी घेऊन नंतर त्याला सोडून गेलं. धनाजी जाधव यांच्या 1708मध्ये झालेल्या मृत्यूनंतर त्यांच्या पत्नी गोपिकाबाई इथं आल्या आणि याच ठिकाणी धनाजी जाधव, जिथं धनाजी जाधवांनी शेवटचा श्वास घेतला त्याच जागेवर येऊन त्यांच्या पत्नी सती गेल्या. त्यामुळं या ठिकाणी थोड्याच अंतरावरती धनाजी जाधव यांची समाधी आहे. त्याच्या अगदी शेजारीच इथं गोपिकाबाईंची देखील समाधी आहे. या समाधीच्या आतमध्ये तुम्ही बघू शकता, इथं एक सतीशिळा आहे आणि त्याच्यावर एक हात आहे, जसा तो सतीशिळेवरती दाखवला जातो त्याच पद्धतीचा.
औरंगजेबाला मारायचं हे एक ध्येय ज्या मराठ्यांच्या मनात होतं, जसं संताजी घोरपडेंच्या मनात होतं, तसंच धनाजी जाधव यांच्या मनात देखील होतं. संताजी धनाजींनी औरंगजेबाच्या छावणीवरती जो हल्ला केला होता तो आपल्याला माहितीच आहे. त्यामध्ये आपल्याला हे माहिती आहे की धनाजी जाधवांनी एक आघाडी सांभाळली आणि दुसऱ्या आघाडीवर संताजी घोरपडे स्वतः औरंगजेबाच्या छावणीवरती चालून गेले. त्याच वेळेला आपल्याला हे माहिती नाही आहे की धनाजी जाधवांनी देखील 1701 साली मिरजेला औरंगजेबाची छावणी असताना त्यावरती हल्ला केला होता. औरंगजेबाला मारायचा मराठ्यांनी जे 5 ते 6 वेळा प्रयत्न केला, 5 ते 6 हल्ले मराठ्यांनी औरंगजेबाच्या छावणीवर केले, त्यातले कितीतरी हल्ले धनाजी जाधव यांच्या नेतृत्वाखाली झालेत. त्यामुळे धनाजी जाधव यांचं 1708 साली जेव्हा मृत्यू झाला तेव्हा त्यांच्या मनातली ही खंत होती की आपण औरंगजेबाला मारू शकलो नाही. अर्थात 1708ला धनाजी जाधव यांचा मृत्यू व्हायच्या अगोदर औरंगजेबाचा नैसर्गिक मृत्यू याच महाराष्ट्राच्या मातीत झाला होता आणि त्याला देखील मराठेच जबाबदार होते. पण धनाजी जाधवांच्या मनातली ही खंत शेवटपर्यंत होती. गुजरातमधल्या बऱ्याचशा भागातून धनाजी जाधवांनी औरंगजेबाच्या हयातीत चौथाई वसूल केलेली आहे. चौथाई वसूल करणे ही साधी गोष्ट नाही. चौथाई वसूल करणं एक प्रकारचा हक्क दाखवतो आपण की इथून चौथाई वसूल करण्याचा हा माझा अधिकार आहे, कारण मी इथला शासक आहे किंवा इथल्या शासकाला मी हरवू शकतो. हा एक कॉन्फिडन्स मराठ्यांच्यात जो आला तो धनाजी जाधवांच्या काळात आला. अशा प्रकारे म्हणजे नंतरच्या काळात आपण बघतो की मराठ्यांनी संपूर्ण भारताची चौथाई वसूल केली. मोगलांचं जे काही राज्य होतं ते सगळं जवळजवळ संपलं आणि मराठ्यांनी पेशव्यांच्या काळात, बाजीराव पेशव्याच्या, नानासाहेब पेशव्यांच्या काळात अखंड देशातून चौथाई वसूल केली. पण त्याची सुरुवात धनाजी जाधवांनी गुजरातपासून केली. गुजरातमधून सर्वात अगोदर धनाजी जाधवांनी चौथाई वसूल करून दाखवली आणि ज्याने हे सिद्ध झालं की मराठे फक्त 1707 पर्यंत नसणार आहेत, मराठे जोपर्यंत हा देश असेल तोपर्यंत असणार आहेत. मुघल संपले, विजापूरची आदिलशाही, निजामशाही संपली आणि इतर छोटी मोठी राज्य संपली, पण मराठ्यांचं राज्य अखंड राहिलं. मराठ्यांचं दैवत छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांचं नाव अखंड राहिलं आणि ते तह हयात राहील. हे काम या मराठ्यांच्या सरदारांनी केले आणि ते हे काम या धनाजी जाधवांनी केले. आज छत्रपती संभाजी महाराजांच्यावर जो छावा चित्रपट आलाय त्यामुळे बऱ्याच प्रमाणात इतिहासाबद्दलची जागृती होताना दिसते. पण मराठ्यांचे एक सेनापती असणाऱ्या धनाजी जाधव यांच्या या समाधीची अवस्था मात्र तितकीशी बरी नाही. इथं नगरपालिकेनं एक स्मारक उभा करायचा प्रयत्न केलेला दिसतोय, पण या स्मारकाच्या आतल्या बाजूला जर तुम्ही बघितलात तर मोठ्या प्रमाणावर सगळ्या अस्ताव्यस्त पडलेल्या गोष्टी आहेत. इतर पालापाचोळा, कचरा सगळा पडलेला आहे. याला कुठल्याही प्रकारचं वॉल्ड कंपाऊंड नाही. अशा प्रकारची ही अवस्था आहे. आणि दुसरी एक गोष्ट जी अतिशय दुःखद आहे ती म्हणजे या स्मारकाला यायला दोन्ही गेटला कुलूप आहे. तुम्ही इथं बघू शकताय, दोन्ही देखील या स्मारकाला येण्यासाठी कुठल्याही माणसाला, आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून अख्ख्या महाराष्ट्राला आवाहन करत असतो की तुम्ही आपल्या मराठ्यांच्या या थोर विभूतींच्या समाधीस्थळांना भेट देण्यासाठी या, पण प्रत्यक्षात ते इथं आल्यानंतर त्यांचं स्वागत करायला दरवाजे बंद असतात. ही गोष्ट अतिशय दयनीय आहे आणि अशा प्रकारच्या गोष्टी होऊ नयेत, कारण नगरपालिकेनं इतक्या महान सेनापतीच्या समाधीला टाळं लावून काय मिळवलंय हे कळत नाही. पण अशा प्रकारच्या गोष्टी अनेक लोकांना इथं येण्यापासून वंचित ठेवतात, हे देखील त्याच्या मागचं एक कारण आहे. आज जर तुम्हाला या ठिकाणी यायचं असेल तर भलेही समोर जरी कुलुपं असतील तरी समोरच्या या गेटमधून तुम्हाला येता येणार नाही. तुम्ही याला वळसा घालून मागच्या बाजूने इकडून आत येऊ शकता आणि इकडून येऊन तुम्ही पुढच्या बाजूला इकडं जी सरसेनापतींची समाधी आहे त्याचं जाऊन समाधीचं दर्शन घेऊ शकता. मराठी माणूस इतिहासावर प्रेम भरपूर करतो, पण आपल्याला आपल्या या महान वीरांची आठवण मात्र सोयीनुसारच येत असते. त्यांच्या जयंतीनुसार किंवा त्यांच्या पुण्यतिथीला स्टेटस लावण्या इतपतच त्यांची आठवण आपल्याला येते. असं न होता तुम्हाला जमेल तेव्हा जमेल तसं तुमच्या घराच्या जवळ असेल तिथं तरी किमान तुम्ही आपल्या या महान वीरांच्या समाधीस्थानांना, जन्मस्थानांना किंवा त्यांच्या आठवण सांगणाऱ्या ऐतिहासिक वारशाला नक्की भेट द्यायचा प्रयत्न करा. या dhanaji Jadhav यांच्या समाधीला कोल्हापूर नॅशनल हायवे पासून अगदी 2 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या या गावाला तुम्ही नक्की भेट द्या. तुमच्यापैकी किती लोकांनी या समाधीस्थानाला भेट दिलेली आहे ते आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि किती लोक या समाधीस्थानाला भेट देणार आहेत ते देखील आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आम्ही अपेक्षा करतो की आमचा हा व्हिडिओ केल्यानंतर किमान 1 लाख लोक पुढच्या वर्षभरात या समाधीस्थानाला भेट देतील, तरच आपल्या या महान वीरांचा आपण सन्मान करतो असा त्याचा अर्थ होईल. आम्ही निघालो आमच्या परतीच्या प्रवासाला. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana.